ज्ञानाचा प्रकाश देती यशाची वाट दाखविती, ज्ञानाचा प्रकाश देती यशाची वाट दाखविती, वर्णू मी किती गुरुची महती, नतमस्तक होऊ या गुरूंच्या चरणी, गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी, गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी. श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे नेहमीप्रमाणेच आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी यावर्षी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण स्वामींच्या सेवेला अगदी मनापासून सुरुवात केलेली आहे. तर ही सेवा स्वामींच्या चरणी यासाठी अर्पण करायची आहे की स्वामी महाराज आपल्या आयुष्यात आले, त्यांचं आपल्या आयुष्यात असणं, त्यांच्या मायेचा हात आपल्या पाठी असणं हीच खूप मोठी स्वामी कृपा आहे आणि ही कृपा आपल्याला जन्मोजन्मी लाभावी यासाठी आपण ही सेवा करायची आहे. इतर वेळी आपण दरवेळी स्वामींना काही ना काही मागत असतो आणि त्यासाठी सेवा करत असतो, परंतु ही सेवा आपण फक्त स्वामींसाठी करायची आहे. स्वामींनी आपल्याला जे काही दिलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करायची आहे. स्वामींना काय हवं असतं? स्वामींना आपलं निखळ मन, पवित्र मन, सुमन म्हणजे चांगलं मन हवं असतं. जेवढ्या चांगल्या आणि पवित्र मनाने आपण स्वामींना अनन्य भावाने शरण जातो तर त्यापेक्षा कितीतरी पटीने स्वामी महाराज आपली काळजी घेत असतात आणि आपला योगक्षेम चालवत असतात. तर हा दिवस स्वामींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे, आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर या दिवशी आपण स्वामींना, आपल्या गुरूंना काय गुरुदक्षिणा द्यायची असते तर आपलं भक्तीने भरलेलं पवित्र निर्मळ असं सुमन, सुमन म्हणजे चांगलं मन, तर हे आपण स्वामींना द्यायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की याच मनाने हे माझं मन तुम्ही शुद्ध ठेवत चला आणि याच मनाने माझी भक माझी भक्ती तुमच्या तुमच्या चरणांपर्यंत पोहोचू द्या. तर ही प्रार्थना आपण स्वामींना करायची आहे. तर आता जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळूया. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे स्वामी महाराजांना घरच्या घरी गुरुपद कसे द्यायचे. तुमच्याही मनात स्वामी महाराजांना गुरु करण्याची इच्छा असेल तर तुम्ही घरच्या घरी स्वामी महाराजांना गुरुपद देऊ शकता. तर त्यासाठी हा पवित्र दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. तर या दिवशी आपण कसे स्वामी महाराजांना गुरुपद देऊ शकतो तेच आपण या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की स्वामी महाराजांना गुरुपद कोण देऊ शकतं? तर अर्थातच आपण सगळे swamibhakt आहोत, स्वामींसाठी सर्वजण सारखेच आहे. तर कुणीही ज्याच्या मनात चांगली इच्छा असेल, चांगल्या भावनेने स्वामींना गुरु करण्याची इच्छा असेल तर ते कोणीही स्वामी महाराजांना गुरुपद देऊ शकतं. दुसरा प्रश्न असा येतो की जर तुम्ही कोणत्या इतर देवतांची सेवा करत असाल तर तुम्ही स्वामी महाराजांना गुरु करू शकता का? तर अर्थातच तुम्ही स्वामी महाराजांना गुरु करू शकता. स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, जगाचे चालक मालक पालक आहेत. अख्खा ब्रह्मांड स्वामींच्या हातात आहे. स्वामी याचे चालक मालक पालक आहेत. स्वामी नेहमी म्हणतात की ज्याप्रमाणे नद्या वेगवेगळ्या असल्या जरी तरी त्या शेवटी समुद्राला जाऊनच मिळतात, त्याचप्रमाणे आपण कोणत्याही देवतेची सेवा केली तर ती स्वामींपर्यंत येऊन पोहोचते. म्हणून स्वामींना तुम्ही गुरु करू शकता. जरी तुम्ही कोणत्याही इतर देवतांची सेवा करत असाल तरीही तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. तर आता अनेक ताईदादांच्या मनात असा प्रश्न येत असेल की गुरु का करायचा? तर ज्याप्रमाणे आपण शाळेत शिकायला जातो तर आपल्याला कोणी ना कोणी शिक्षक मार्गदर्शन करणारं असतं आणि ते योग्य मार्गदर्शन करतात. त्याचमुळे आपण टप्प्याटप्प्याने शाळा शिकतो. पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात, दुसऱ्या वर्गातून तिसऱ्या वर्गात, अशा क्रमाक्रमाने आपण टप्पे गाठत शाळा शिकत असतो. त्याचप्रमाणे जीवनाची शाळा शिकण्यासाठी आपल्या आयुष्यात कोणीतरी एक मार्गदर्शन करणारा गुरु हवा असतो, जेणेकरून त्याच्या मार्गदर्शनाने आपण आपल्या जीवनातील अनेक समस्या, अडचणी यांच्यावर मात करू शकू आणि आपले जीवन जीवनातील जे मेन ध्येय आहे, जे उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी आपण त्यांचे मार्गदर्शन घेऊन आपले जीवन हे सुंदर बनवू शकू. गुरुचरित्रातील सुंदर अशा ओळींप्रमाणेच जर ईश्वर कोपला तर त्यापासून आपल्याला गुरु वाचू शकतो, परंतु जर गुरु कोपला तर आपल्याला ईश्वरही त्यापासून वाचू शकत नाही. म्हणून आपल्याला ईश्वराने गुरूंचे स्थान आपल्या आयुष्यात अतिशय मोठे करून दिले आहे. तर हीच महती आपण आता जपायची आहे. त्यानंतरचा असा एक प्रश्न येतो की जर तुम्ही मांसाहार करत असाल तर तुम्ही स्वामींचे गुरुपद घेऊ शकता, तर अर्थातच घेऊ शकता. तसंही आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो, स्वामी आपल्याला सेवेत आणतात, त्यावेळी आपल्यातील स्वामींना ज्या काही नको नकोशा गोष्टी असतात त्या आपोआप दूर होतात आणि आपण चांगल्या मार्गावरती यायला सुरुवात करतो. तर गोष्ट कोणतीही असो, आपण स्वामी मार्गात आलो तर निश्चितच आपल्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. तुम्ही फक्त स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे जे होतंय किंवा मांसाहार घरात होतोय तर तो कमी व्हावा, स्वामी तुमच्या कृपेने हे सर्व काही छान व्हावं आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घराण्यावरती राहावा, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर आता वळूया आपल्या मेन विषयाकडे. तर यावर्षी गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे, म्हणजेच रविवारी आहे. तर आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर मनातल्या मनात स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे अगदी प्रसन्न चित्ताने. हा दिवस तुमच्यामुळे मला बघायला मिळाला याबद्दल स्वामींना कृतज्ञता व्यक्त करायची आहे. स्वामींची मानसपूजा मनातल्या मनात करायची आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं काय, म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर हे की आपलं मन हे शुद्ध करायचं आहे, मन पवित्र ठेवायचं आहे, आनंदी ठेवायचं आहे. सर्व कामे संपवून आपण जशी स्वामींची पूजा करतो, स्वामींचा अभिषेक करतो, त्याचप्रमाणे आपण स्वामींचा अभिषेक करायचा आहे, स्वामींची पूजा करायची आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप ओवाळायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवा लावल्याशिवाय कोणतीही सेवा सुरू करायची नाही. अगदी तुम्ही स्वामींना अभिषेक जरी घालत असाल तर दिवा लावायचा आहे, अग्नीला साक्ष ठेवूनच हे सर्व करायचं आहे.
तर स्वामींची पूजा झाल्यानंतर आपण ग्लासामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि डाव्या हातातून उजव्या हातावरती दोन पळ्या पाणी टाकायचं आहे. दोन पळ्या पाणी हे उजव्या हातावर टाकल्यानंतर आपण हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. तर हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी आपण प्राशन करायचं आहे. जे हातावरती पाणी घेतलं आहे ते आपण पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर हातामध्ये नारळ घ्यायचा आहे. नारळावरती गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. तर गुलाबाचं फूल नाही मिळालं तर तुम्ही कोणतंही फूल घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल. अगदी मना मनापासून सुमनाने स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे परब्रह्म, हे स्वामी समर्थ महाराज, हे परब्रह्म स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करा, योग्य मार्गदर्शन करा आणि मी तुम्हाला हे गुरुपद देत आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा. आजपासून माझे सर्व काही तुम्हीच आहात. तर तुम्ही मला एक जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन करत राहा आणि गुरुरूपी तुमचा मायेचा हात माझ्या पाठीशी नेहमी ठेवा, असं स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि तो नारळ जो आहे तो तुम्ही मठामध्ये किंवा स्वामी केंद्रामध्ये तुम्ही नेऊ शकता, तिथे ठेवू शकता. जर शक तर केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्ही हा नारळ ठेवू शकता. खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे. आणि जर शक्य नसेलच तर हा नारळ तुम्ही तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती हा बांधायचा आहे. म्हणजेच गुरुरूपी आपलं रक्षण करणारे आपले गुरु आपल्या दरवाजावरती आपले संरक्षण कवच म्हणून उभे राहणार आहेत आणि याच भावनेने आपण हा नारळ वरती बांधायचा आहे. तर अगदी सोप्या सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांचा आपण अगदी मनाने म्हणजे अगदी चांगल्या मनाने, पवित्र मनाने आपण स्वामी महाराजांचं गुरुपद अशा प्रकारे घरच्या घरी म्हणजे स्वामी महाराजांना गुरुपद देऊ शकतो. आणि स्वामींना गुरु मानल्यानंतर आपण कुठल्याही प्रकारची शंका कुशंका मनात आणायची नाही. मुळातच गुरुपद देतानाच आपण ही शंका मनात ठेवायची नाही. अगदी मन स्वच्छ, निर्मळ, पवित्र असेल अशाच वेळी आपण स्वामींना तरच स्वामींना गुरु मानायचं आहे. आणि गुरु मानल्यानंतर कोणती ना कोणती सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. स्वामींना आपलं पवित्र शुद्ध मन हे हवं असतं. शुद्ध मनापासून केलेली भक्ती स्वामींना प्रिय असते. तर चांगले कर्म करायचे आहे आणि स्वामींची सेवा करत राहायची आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून तुमची सेवा जन्मोजन्मी होत राहावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण सेवेत येणं खूप सोपं असतं. सेवेतून जाणं देखील म्हणजे सेवेतून बाहेर जाणं देखील खूप सोपं असतं, परंतु सेवेत टिकून राहणं खूप अवघड असतं. आणि काय होतं, स्वामी महाराज आपल्याला कधीच विसरत नाही, परंतु आपण स्वामींना आपलं काम झालं किंवा कालांतराने आपण स्वामींना विसरून जातो. तर असं होता कामा नये. आपण मनामध्ये नेहमी अशी भावना ठेवायची आहे की स्वामी महाराज आपल्यापासून कधीही दूर गेले नाही पाहिजे, आपली सेवा ही स्वामींचरणी पोहोचलीच पाहिजे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू swamibhakt. आठव कितीदा दिला त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर अगदी थोडक्यात तुम्हाला ही माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर याच माहितीसोबत आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूयाच, तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणते. सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.